जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीग्रस्त भागाची पालकमंत्र्यांनी केली पाहणी. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत देण्याचा शासनाचा प्रयत्न असणार असल्याचे पालकमंत्री ॲडहोकेट माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडहोकेट माणिकराव कोकाटे यांनी अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या नंदुरबार तालुक्यातील चौपाळे पंचक्रोशीतील भागांचा दौरा करून प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि शासनाकडून तातडीने दिवाळीपूर्वी मदत मिळावी यासाठी प्रयत्न सुरू असल्याचे सांगितले. पालकमंत्री ॲडहोकेट कोकाटे म्हणाले की, नंदुरबार जिल्ह्यात गेल्या काही दिवसांत 65 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाल्याने जिल्हा अतिवृष्टीग्रस्त म्हणून घोषित करण्यात आला आहे. या अतिवृष्टीत पपई, केळी, कापूस तसेच इतर पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून सुमारे 2000 हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. पंचनामे पूर्ण करून अहवाल शासनाकडे पाठविण्याची प्रक्रिया सुरू असून शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मदत मिळावी यासाठी शासन प्रयत्नशील आहे. ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी स्पष्ट केले की, कुठल्याही विमा कंपनीचा हलगर्जीपणा खपवून घेतला जाणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी पीकविमा उतरवला आहे त्या सर्वांना शासनाकडून मदत मिळणार आहे. त्यांनी पुढे सांगितले की, नंदुरबार तालुक्यात सुमारे 20 किलोमीटर परिसरात मोठे नुकसान झाले असून प्रशासन युद्धपातळीवर कार्यरत आहे. कृषी धोरणावर भाष्य करताना त्यांनी म्हटले की, निसर्गासमोर टिकाव धरणारे कृषी धोरण राबवले पाहिजे. केळी आणि पपई सारख्या पिकांवर अतिवृष्टीचा मोठा परिणाम होतो, त्यामुळे अशा परिस्थितीत नवीन दृष्टिकोनातून कृषी धोरणाचा विचार करण्याची गरज आहे. त्यासाठी आपण शासन पातळीवर पाठपुरावा करणार आहोत. या पाहणी दौऱ्यात आमदार राजेश पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी चेतनकुमार ठाकरे, महसूल कृषी विभागाचे अधिकारी किशोर हडपे, तहसीलदार प्रदीप पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्यासह शासकीय अधिकारी व कर्मचारी तसेच नुकसानग्रस्त शेतकरी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
इश्यू असा आहे की त्या दिवशी जो पाऊस पडला तो पाऊस 65 मिलीमीटरच्या पुढे पडलेल्याची मला माहिती मिळालेली आहे. म्हणजे याचा अर्थ अतिवृष्टीमध्ये ते त्याला त्याचा समावेश करण्यात आलेला आहे म्हणजे थोडक्यात. परंतु त्या पावसाच्या बरोबर मोठ्या प्रमाणात हवा असल्यामुळे जी उभी पिकं होते, जी वाढलेली पिकं होते, म्हणजे पपई, केळी या ज्या पिकांना जास्त फटका बसला आहे, कारण त्याची उंची जास्त आहे आणि हवेमुळे ते एकमेकावर कोलमडल्यामुळे त्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि कृषी खात्याची मी आता चर्चा केली, कृषी खात्याने माननीय जिल्हाधिकारी यांनी सगळ्यांनी पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत, पंचनामे झालेले पण आहेत. शासनाला लवकरात लवकर हे पंचनामेची या ठिकाणी यादी जर आली तर आम्ही SDF मध्ये किंवा दिवाळीच्या आतमध्ये राज्य सरकारच्या मार्फत, त्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ इंडिया मार्फत जी काही नुकसान भरपाई मिळेल ती नुकसान भरपाई आम्ही शेतकऱ्यांना देणार आहोत. नाही, एकूण 6000 हेक्टर ना, 2000 हेक्टरपर्यंत नंदुरबार जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पिकाचं नुकसान झालं आहे. त्यामध्ये सर्वात जास्त नुकसान पपई आणि केळीचं झालेलं आहे आणि बाकीचे मग थोडंफार आता कपास पाहिला आपण, कपासही नुकसान झालेलं आहे. इतर जी छोटी छोटी पिके आहेत त्यांचंही नुकसान झालेलं आहे. पण याच परिसरामध्ये जवळपास 20 किलोमीटर अंतरामध्ये म्हणजे पेरीफेरीमध्ये हे नुकसान झालं ते चित्र डोळ्यासमोर दिसतंय. तर कृषी धोरण निसर्गाच्या समोर कृषी धोरण राबवलं पाहिजे, त्याच्यामध्ये प्रतिकार करण्याची क्षमता असली पाहिजे. आता केळीमध्ये कृषी धोरण आपण काय राबवू शकतो, पपईमध्ये काय राबवू शकतो की त्यांना क्रॉप कव्हर देऊ शकतो. पण क्रॉप कव्हरची उंची आणि वादळ यांच्याशी त्यांचा जर मेळ नाही खाल्ला तर त्याचं नुकसान क्रॉप कव्हरचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे जे शक्य आहे शेतकऱ्यांना देणं, ते नुसत्या पावसामुळे जर नुकसान होणार असेल तर त्याला आपल्याला वेगळ्या पद्धतीने नुकसान भरपाई देता येईल. पण वेगवेगळ्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करूनही जर काही ठिकाणी नुकसान होत असेल तर शासन त्याची काळजी घेईल. जाणार नाही. पीक विमा कंपनीने ज्यांनी ज्यांनी शेतकऱ्यांनी विमे उतरवलेले आहेत त्या सर्वांना 100% पीक विम्याची रक्कम त्यांना परत मिळणार.
शासन की ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सुरुवात करतो, तर आमची एवढी एक रिक्वेस्ट आहे की यांनी जून जुलैमध्ये कमीत कमी जुलैमध्ये तरी सुरुवात करावी. तर असं काहीतरी वादळ वाऱ्यामध्ये आम्हाला विमा अनुदान भेटून जात.
बरोबर आहे, पाऊस पाण्याचा जून जुलैमध्ये पावसाचा पिरियड असतो, त्यावेळेस आपण मी ते सचिवांशी बोलतो मी आणि मंत्री महोदय
अनुदान भेटून जातं. पॉलिसी ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये निघते सर. ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये पूर्ण वादळ वारा पूर्ण निघून जातो, तो विमा काढलेला आम्हाला काय कामाचा येतो सर?
नाही, ते आहे त्याच्यावर पुनर्विचार
तर त्याच्यामुळे आमची एवढी रिक्वेस्ट आहे की तुम्ही शासनाकडे हे प्रस्ताव मांडा की जून जुलैमध्ये तरी कमीत कमी सुरुवात करायला पाहिजे विम्याची.
ठीक आहे. पुनर्विचार त्याचा निश्चितपणे होईल.
हो, असं.
कृषी मंत्री माननीय दत्तामामा भरणे यांच्याबरोबर बैठक आयोजित केली जाईल, सचिवांबरोबर बैठक आयोजित केली जाईल आणि या संदर्भामध्ये पीक विम्याच्या बाबतीमध्ये विमा जर काही उशिरा होत असेल आणि वादळाचे दिवस जर अगोदर येत असतील तर तशा प्रकारचं टाइम स्पॅन या ठिकाणी वाढवून विमा कंपन्यांनी टाइम स्पॅन वाढवून देण्यासाठी आपण प्रयत्न करू.